नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी घेतली आमदार डॉक्टर विनय कोरेंची सदिच्छा भेट. समन्वयाने विकासाच्या दृष्टीने चर्चा. महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री व कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी आमदार डॉक्टर विनय कोरे यांची सदिच्छा भेट घेतली. यावेळी महाराष्ट्र राज्याच्या सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रीपदी तसेच पालकमंत्रीपदी प्रकाश आबिटकर यांची निवड झाल्याबद्दल आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी सत्कार करून पुढील वाटचालींसाठी शुभेच्छा दिल्या. समन्वयातून विकासाच्या दृष्टीने चर्चा. पालकमंत्री आबिटकर. माजी मंत्री आणि आमदार डॉक्टर विनय कोरे राज्यातील महत्त्वाचे नेते आहेत. माझी निवड झाल्यापासून त्यांची भेट झाली नव्हती, त्यामुळे आज सदिच्छा भेट घेतली. यामध्ये राज्यातील आरोग्य विभागात सेवामध्ये कोणते बदल, सुधारणा करणे गरजेचे आहे, याबाबतच्या सूचना आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी केल्या. जिल्ह्यात समन्वयाने विकासाच्या दृष्टीने सकारात्मक चर्चा या भेटीत झाल्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सांगितले. वारणानगर, तालुका पन्हाळा येथे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांचा सत्कार करताना आमदार doctor Vinay Kore.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.